नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लेखकांनी मुल्याधिष्ठित साहित्य निर्माण करावं, राजेंद्र गहाळ. आज संपूर्ण देश एका विचित्र अवस्थेतून जात आहे. जागतिकीकरण, संगणक, इंटरनेटच्या युगात माणसं अमानुषी वागू लागली आहेत. कदाचित त्यांना आद्यपुरुषांचा विसर पडलेला असावा. त्यामुळे लेखकांनी महापुरुषांच्या साहित्यांची आणि विचारांची बैठक पक्की करून आधुनिक जगातील मूल्याधिष्ठित साहित्य निर्माण करणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन एकवीसव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ग्रामीण कथाकार राजेंद्र गहाळ यांनी अध्यक्षीय भाषणाद्वारे केलं. परभणी शहरात एकोणतीस डिसेंबर रोजी लोकनेते विजय वाकोडे नगरी महात्मा फुले विद्यालय परभणी येथे आयोजित राज्यस्तरीय अण्णाभाऊ विचार साहित्य संमेलन घेण्यात आलं. यावेळी गहाळ बोलत होते. अण्णाभाऊंच्या साहित्याला वाचकाने अक्षरशः डोक्यावर घेतलं. अण्णाभाऊंच्या विचार साहित्यामध्ये समाज बदलाची ताकद आहे, असे प्रतिपादन अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी व्यक्त केलं. यावेळी मातंग समाजाच्या विकासासाठी गाव तिथं समाज मंदिर उभारणीसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केली. यावेळी माजी आमदार विजय गव्हाणे, स्वागताध्यक्ष अजय गव्हाणे, कॉम्रेड दयानंद मस्के यांचीही समयोचित भाषणे झाली. मुख्य संयोजक कॉम्रेड गणपत भिसे यांनी संमेलन आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. प्रारंभी सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरापासून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.